गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा gunheshodh.
गोंदियातील लेखाधिकारी ₹२५०० लाच घेताना रंगेहात गजाआड. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, gunheshodh news network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. शिक्षण विभागातील लेखाधिकारी संजय रामभाऊ बोकडे (वय ४९) यांना २५०० लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या ACB पथकाने रंगेहात पकडले. बोकडे हे गोंदियातील लेखापरीक्षण पथकात लेखाधिकारी वर्ग २ पदावर कार्यरत होते. काय आहे प्रकरण? लोकसेवा विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय, कोसमतोंडी, तालुका सडक अर्जुनी येथील मुख्याध्यापकाने ती तक्रार दाखल केली होती. त्यांच्या शाळेतील परिचर भीमराव रंगाची यांचे डिसेंबर २०२४ मध्ये निधन झाले. त्यांच्या आश्वासित प्रगती योजनेच्या दुसऱ्या वेतन निश्चितीसाठी आवश्यक कागदपत्रे लेखाधिकारी बोकडे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली होती. मात्र ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी बोकडे यांनी सुरुवातीला ३००० लाच मागितली. तडजोडीनंतर ती रक्कम २५०० करण्यात आली. तक्रारदाराने तात्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Gondia येथे तक्रार दिली. २४ मार्च २०२५ रोजी पडताळणी करण्यात आली असता आरोपी बोकडे यांनी पंचासमक्ष लाच स्वीकारण्याची तयारी दर्शवली. ठरवल्याप्रमाणे तक्रारदारांकडून २५०० घेताच ACB पथकाने त्यांना रंगेहात अटक केली. घर झडती सापडले ३५,५०० रोख आणि मोबाईल. कारवाई दरम्यान आरोपीच्या अंगझडतीत ₹३५,५०० रोख आणि सॅमसंग कंपनीचा मोबाईल फोन जप्त करण्यात आला. तसेच त्यांच्या राहत्या घरी झडती करण्यात येत असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर दिगंबर प्रधान, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नागपूर परिक्षेत्र यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अपर पोलीस अधीक्षक सचिन कदम, संजय पुरंदरे, पोलीस उपाधीक्षक विलास काळे यांच्या देखरेखीखाली पोलीस निरीक्षक राजीव करमलवार आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. शासकीय विभागातील भ्रष्टाचार उघड करणाऱ्या या कारवाईमुळे शिक्षण विभागात खळबळ माजली आहे.